सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत 5 लीळा पाहणार आहोत. पाचही लीळा छोट्या छोट्या आहेत आणि म्हणून अर्ध्या तासाच्या आत आपल्या 5 लीळा नक्कीच होतील. या 5 लीळामध्ये पहिली लीळा आहे ललिताईसासी खुबटा खेळू. स्वामींनी ललिताईसा सोबत खुबटा खेळ केलेला आहे. आता खुबटा खेळ म्हणजे काय, नेमकं कसा असतो तो खेळ, ते आपण सविस्तर पाहणार आहोत. त्याचबरोबर स्वामींनी ललिताईसा बरोबर खडा खांबुला खेळ केलेला आहे. स्वामी त्यांच्यासोबत खडा खांबुला खेळ खेळतात, ही दुसरी लीळा आहे. तिसरी लीळा आहे साधाईसांना स्वामी स्नान करण्यासाठी पाठवतात. कुठे पाठवतात, कशामुळे पाठवतात, ही तुम्हाला समजणार आहे. आणि चौथी लीळा जी आहे ती आहे मार्तंडा स्त्री शौच दर्शन. आणि पाचवी लीळा आहे मोकानंद चरित्रानुवादू. स्वामींनी मोकानंदाच्या चरित्राविषयी अनुवाद केलेला आहे. तर असे हे पाचही चरित्र आजच्या या ज्ञानसत्रातील तुम्हाला नक्कीच आवडणार आहेत आणि म्हणून लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे दररोज तुम्हाला असे ज्ञानवर्धक व्हिडिओ ऐकायला मिळत राहतील. मागच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, मुनी म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच आपल्या वासनिक मंडळींनी दिलेलं आहे. या प्रश्नाचं नेमकं उत्तर काय बरोबर, हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतितीपंथी या यूट्यूब चॅनलमध्ये. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे लीळाचरित्र उत्तरार्ध लीळा क्रमांक 407. ललिता ईसासी खुबटा खेळू. स्वामींनी ललिता ईसा बरोबर खुबटा खेळ केलेला आहे. खुबटा म्हणजे काय? गारगोट्या. आणि त्या गारगोट्याचा खेळ इथे ललिताईसा बरोबर स्वामींनी खेळलेला आहे. भूतानंदे स्नाना जाती, भूतानंद स्नानाला जात होत्या. येता गोसावी असी दंडवता येती, स्नानाला जात असताना स्वामींच्या दर्शनाला यायच्या त्या. कारण स्नानाला कुठे जायच्या त्या? गंगेवर जायच्या. आणि रस्त्यामध्ये स्वामींचं मुक्कामाचं ठिकाण आहे, तर स्वामींनाही दंडवत करायला यायच्या त्या.
तया सरिसी ललिता ऐसे येती. भूतानंदाची जी नात होती ती नात पण त्यांच्याबरोबर यायची. ती तयाची नाती नात होती. ती खुबटे ओटी आणले. ओटीमध्ये तिने खूप सारे खुबटे आणले होते, म्हणजे गारगोट्या आणल्या होत्या. ते गोसाव्या पुढे रिचविले, खेळो आदरिले. स्वामींपुढे त्या गारगोट्या टाकल्या आणि ती ललिताईसा लागली खेळायला. भूतानंदाची ही नात आहे आणि लहान लेकरू आहे हे ललिताईसा म्हणजे, आणि ती गारगोट्या खेळत बसली देवापुढे. आपल्याला माहितीच आहे लहान लेकरं दगड धोंडे जमा करून खेळत बसतातच. तर त्याच वयाची आहे ज्या वयामध्ये लहान लेकरं दगड जमा करून खेळतात ना, लहान लहान असतात, त्याच वयाची ललिताईसा आहे आणि ती देवासमोर खडे घेऊन खेळत बसलेली आहे गारगोट्या घेऊन. हारी मांडलिया, एका ओळीमध्ये एका रांगेमध्ये त्या गारगोट्या मांडलेल्या आहेत भूतानंदाच्या नातीने म्हणजेच ललिताईसाने. सर्वज्ञ म्हणितले बोलावा. स्वामी म्हणतात या गारगोट्यांना बोलावा बरं. तिये हाते तोंडे बोलावी ती. पहिलं ललिताईसा काय करते, हाताने बोलवते. आपण कसं एखाद्या लेकराला बोलवायचं म्हटलं की हात असा असा करतो अनुकार, त्याप्रमाणे हे ललिताईसा पण हाताने अशी बोलवत आहे त्या कोणाला, खुबट्यांना म्हणजेच गारगोट्यांना बोलवत आहे. परी न चलती, परंतु चालत नव्हत्या त्या खुबट्या. गोसावी श्रीकरी अनुकारू करीती. स्वामी पण श्रीकराने अनुकार करतात. पहिलं जे ललिताईसा विषय आलेला आहे ना, त्यामध्ये काय म्हणतात चरित्रकार, ती हाते तोंडे बोलावी ती. हातानेही बोलवतात पहिलं, हाताने त्या गोट्या येत नाहीत गारगोट्या, आणि म्हणून मग तोंडाने पण बोलवते की या इकडे, पर न चलती म्हणजे त्या गारगोट्या काय चालत नाहीत. गोसावी श्रीकरे अनुकारू करीती. स्वामी श्रीकराने अनुकार करतात त्या गोट्यांना बोलवण्यासाठी. आणि चालती, स्वामींनी हात असा असा केला, बोलवण्यासारखा अनुकार केला की लगेच त्या गोट्या चालायला लागल्या, स्वामींकडे यायला लागलेल्या आहेत. आणि ते आपण घेती, स्वामी ते गोट्या घ्यायच्या. गारगोट्या ज्या असतात स्वामींपाशी पोहोचल्या की स्वामी ते गारगोट्या उचलून घ्यायचे. एर न चलेती ते गोसावियासी देती, मागवते गोसावियाचे चालती. मग आता ललिताईसाला काय वाटते की स्वामींसमोर जी रांग लावलेली आहे त्या रांगेमधल्या त्या ओळीमधल्या गारगोट्या चालतात, त्या चांगल्या आहेत, म्हणून ती काय करते ललिताईसा, ती म्हणते स्वामींना की ह्या गारगोट्या माझ्या, हे माझ्या काय चालत नाहीत, माझ्याकडच्या तुम्ही घ्या आणि तुमच्या मला द्या. मग आदला बदली केली. स्वामींच्या ज्या चालणाऱ्या गारगोट्या होत्या त्या ललिताईसाने घेतल्या आणि ललिताईसाच्या काही गारगोट्या चालतच नव्हत्या, त्या गारगोट्या स्वामींना दिल्या. मागवते गोसावियाचे चालती, स्वामींसमोर रांग लावली दुसऱ्या गारगोट्यांची. स्वामींनी अनुकार केला या म्हणून की लगेच त्या गारगोट्या चालायला लागल्या. तयाचे न चलिती, ललिताईसाची एकही गारगोटी चालायला तयार नाही.
ऐसा दोन्ही चारी वेळू खेळू झाला. असा 2-4 वेळा खेळ झाला. त्या गारगोट्यांना देवानी चालवलं, 2-4 वेळा चालवलं, एकदा दोनदा नाही तर 4 वेळा चालवलेलं आहे. आणि प्रत्येक वेळेस मग ललिताईसाने त्या गारगोट्या बदलल्या, परंतु ललिताईसाच्या गारगोट्या शेवटपर्यंत चालल्याच नाही. बरं, मग हा खेळ होत कुठे होता? खाता महाळसेचा देवळी. म्हाळसेचं जे मंदिर होतं त्या मंदिराची जी मोठी भिंत होती त्या भिंतीमध्ये जे खाते होते, म्हणजे मोठ्या मोठ्या देवळी होत्या, त्यामध्ये माणसं बसू शकतील एवढ्या देवळ्या होत्या. तर त्या देवळीमध्ये खाता म्हणजे काय, भिंतीमध्ये अशी खिडकी केलेली आहे, देवळी करतो तिथं सामान ठेवण्यासाठी, तशी देवळी आहे, परंतु माणूस बसेल एवढी मोठी देवळी आहे ती. तर त्या खात्यामध्ये, भीतीमध्ये जे खाता आहे त्या खात्यामध्ये देव बसलेले आहेत आणि तिथे ही लीळा झालेली आहे. म्हाळसेचा देवळी, म्हाळसेच्या मंदिरामध्ये हे सर्व घडलेलं आहे. उत्तरार्ध लीळा क्रमांक 408. खडा खांबुला खेळू. खडा खांबुला खेळ स्वामींनी खेळलेला आहे ललिताईसांबरोबर. गोसाव्यांसी ढोरेश्वराचा चौकी आसनासे. स्वामींना ढोरेश्वराच्या चौकामध्ये आसन होतं. भूतानंदाची नाती तया सरिसी आली. भूतानंदाची जी नात होती ललिताईसा, तीही सोबत आलेली आहे ढोरेश्वराच्या मंदिरात. मागची लीळा कुठे घडली? म्हाळसेच्या मंदिरात. आता कुठे? ढोरेश्वराच्या मंदिरात. स्वामी ढोरेश्वराच्या चौकामध्ये बसलेले आहेत, म्हणजेच सभामंडपामध्ये बसलेले आहेत. भूतानंदाची नात ललिताईसे सोबत आलेली आहे. तीही म्हणतिले येई जोजी खडा खांबुला खेळो. ती ललिताईसा म्हणते, आपण जशा गारगोट्या खेळल्या तसं आपण आज दुसरा खेळ खेळूया, आज आपण खडा खांबुला खेळ खेळूया. मग खेळता म्हणती असो मजची वरी डाई येतीये. स्वामी म्हणतात ठीक आहे, चला तुम्ही म्हणसाल तसं आज खडा खांबुला खेळ खेळूया. आणि खेळ चालू झाला आणि प्रत्येक वेळेस डाही जी आहे म्हणजे डाव देण्याची वेळ ललिता ईसांवरच यायची. गोसावी आपणे सिवोणे दिती. स्वामी ललिता ईसांना स्वतःला शिवू देत नव्हते. पुन्हा ललिता ईसा म्हणायच्या की माझ्यावरच डाई येते. आता हा जो खडा खांबुला खेळ आहे हा नेमका कसा आहे बरं? खडा खांबुला, खांब म्हणजे खांब, मंदिराचे जे खांब असतात दगडी खांब, जुन्या काळामध्ये दगडाचेच खांब असायचे. हे लोखंड वगैरे वापरणे, कॉन्क्रीट ओतणे वगैरे काय जुन्या काळात नव्हतं, सरळ दगडाचे खांब असायचे. आणि त्या खडा खांबुला म्हणजे जे उभे खांब आहेत त्यांच्या अवतीभोवती पळत आहेत स्वामी आणि त्यांच्या मागे ललिताईसा पण पळत आहे शिवण्यासाठी. आणि मग ज्याप्रमाणे आपण खो खो खेळतो बघा, खो खो मध्ये दोन खांबे लावलेले असतात लाकडाचे असे उंच, दोन पोल असतात, पोल लाकडी किंवा लोखंडाची असतात कोण्या कोण्या शाळेमध्ये.
तर त्या दोन पोलमध्ये रांग बसलेली असते त्या खेळाडूंची आणि ज्यावेळेस ते खेळाडू एकमेकाला शिवण्यासाठी धावतात तर त्या खांबाला गोल फिरून पुन्हा टर्न होतात. तर तसं इथे त्या खांबाला मध्यभागी ठेवून दोन खांबा असतील, चार खांबा असतील चौकातले, त्यांच्या गोल भोवताल असे फिरत आहेत स्वामी आणि ललिताईसा त्यांच्या मागे पळत आहे शिवण्यासाठी. असा हा खेळ आहे आणि साहजिकच आहे, असा खेळ खेळत असताना स्वामी पण त्या मंदिरातील खांबांना शिवायचे, ललिताईसाचा पण स्पर्श व्हायचा, तर मग खांबाला पण शिवल्या जायचं स्वामींकडून. तर असा तो खेळ तिथे केलेला आहे स्वामींनी आणि म्हणून खडा खांबुला खेळ म्हणलेला आहे. नुसतं शिवना पाणी म्हटलेलं आहे का? जर सरळ सरळ पाहिलं की ललिताईसा देवाला शिवत आहे, देव त्यांना शिवू देत नाही, मग याला तर शिवना पाणी म्हणावं. खडा खांबुला खेळ कसा झाला आहे? खेळाचं तर नाव खडा खांबुला आहे की ज्यावेळेस देव फिरत आहेत त्या खांबांना स्पर्श करून असे एकदम लवकर टर्न घेत आहेत, वळत आहेत लवकर देव. ज्याप्रमाणे खो खो खेळत असताना एखादा खेळाडू फिरतो, पोलला धरून पटकन फिरतो, त्याप्रमाणे देव पण इथे फिरत आहेत आणि म्हणून खडा खांबुला खेळ असा उल्लेख या खेळाचा चरित्रकारांनी इथे केलेला आहे. कारण या चरित्रामध्ये, या लीळेमध्ये स्वामींनी त्या खांबांचा पण उपयोग केलेला आहे, नुसतीच शिवना पाणी नव्हती ही, आणि म्हणून खडा खांबुला असं म्हटलेलं आहे इथे. देव पण जोरात पळायचे, ललिताईसा पण पळायची. ललिताईसाला का देवाला शिवताच आलं नाही आणि म्हणून म्हणायची ललिताईसा की माझ्यावरच डाई येते, माझ्यावरच डाव येतो. पुढं गोपाळबा वासना म्हणजे गोपाळबासांच्या मते खडा खांबुला खेळू झाला नावेक चाळविली. खडा खांबुला खेळ झाला तिथे थोडा वेळ, स्वामींनी तिला चांगलंच दमवलेलं आहे. तो भूतानंदू बाईसाचा व्यापारू करू लागली. तेव्हा भूतानंद जी आहे ती बाईसांसोबत काहीतरी व्यापार करत होती, स्वामींचाच व्यापार होता, काहीतरी काम होतं, बाईसा करत होत्या, ते काम भूतानंद पण करायला लागलेली आहे बाईसांना मदत म्हणून. हे लक्षात असू द्या, स्वामींनी त्या लेकराला असं खेळवलेलं आहे की दमून गेलेलं आहे ते लेकरू. ललिताईसा दमून गेलेली आहे, दमछाक झालेली आहे तिची. आणि आपण काय बघतो आता सध्या, आपल्या मुलांना आपण मोबाईल देतो, खेळत बस. तर असं मोबाईलवर खेळ खेळल्याने खरंच त्याची शारीरिक वृद्धी होणार आहे का? शारीरिक पुष्टता येणार आहे का? त्याचं शरीर बलिष्ठ होईल का? नाही होणार. मोबाईलचा गेम एका ठिकाणी बसून खेळत आहे तो मुलगा तुमचा, मुलगी असेल, जे काही छोटं बाळ असेल तुमच्या घरचं, 5 वर्षाचं, 8 वर्षाचं, 10 वर्षाचं, तर बसून खेळणे आणि असं मैदानात खेळणे फार फरक आहे. मोबाईलमध्येच गेम खेळत राहिला तर डोळे खराब होतील, शरीर मजबूत नाही होणार. स्वामींनी इथे ललिताईसाला का पळवलं एवढं? लेकरांनी असेच खेळ खेळायला पाहिजे ज्यामध्ये चांगला दम लागला पाहिजे लेकरांना, अंगाचं पाणी झालं पाहिजे, घामाघूम झाले पाहिजे लेकरं, तर त्यांची शारीरिक वृद्धी होते चांगली, शरीर धष्टपुष्ट होते आणि बौद्धिक विकास पण त्यामुळे होत असतो. कारण शरीरामध्ये जे ब्लड सर्क्युलेशन असते ते जबरदस्त होते आणि म्हणून तर देवाने असा खेळ खेळलेला आहे ते. तर हा संदेश आपल्यासाठी घेण्यासारखा आहे. तो भूतानंदू बाईसाचा व्यापार करू लागली, तिये आली, भूतानंद आली, ललिताई चालवो. भूतानंद म्हणते ललिताईसाला चाल बरं. गोसाविया उपद्रव देतीसी मग निघाली. भूतानंद म्हणते चाल बरं, तू फारच स्वामींना त्रास देतेस, चल घरी. असं म्हणून भूतानंद तिच्या नातीला म्हणजेच ललिताईसाला सोबत घेऊन गेलेली आहे. उत्तरार्ध लीळा क्रमांक 409. साधा स्नाना पाठवणे. स्वामींनी साधाईसांना स्नानाला पाठवलेला आहे. ढोरेश्वरी असता साधे पाहता आली. ढोरेश्वरी अवस्थान होतं स्वामींचं. साधाईसा पाहता आली म्हणजे सकाळी सकाळी दिवस निघाला की लगेच साधाईसा स्वामींकडे आलेली आहे. ओटीये तीळ तांदूळ, ओटीमध्ये तीळ तांदूळ होते. पाने पोफळे, पानं होते, सुपाऱ्या होत्या. ऐसी आली, अशा प्रकारे साधाईसा स्वामींजवळ आलेली आहे. गोसावी अशी दंडवते घातली, श्रीचरणा लागली. स्वामींना साष्टांग दंडवत घातले, पाया पडली. गोसाविया पुढा बैसली, स्वामींपुढे बसली आणि निरूपणा वेधली. स्वामींचं निरूपण ऐकायला बसली आणि वेधून गेली. तव लोकू देवता दर्शनाला, लोक आले देवतेच्या दर्शनाला. सर्वज्ञ म्हटले साधे हो हे वोटी काय. स्वामी म्हणतात साधे हो, तुमच्या वोटीमध्ये काय आहे बरं? जी जी हे पूजा आणि विडा. जी जी हे पूजा करण्यासाठी काही साहित्य आणलेलं होतं आणि सोबतच विडा आणलेला आहे. आजी सोमवारी थोडीची पर्वणी वेळ होती ते झाली, पर्वणी झाली. सादाईसा म्हणतात की आज पर्वणी होती सोमवारीची, म्हणजेच सोमवती अमावस्या होती, थोडीशीच अमावस्या उरली होती आणि म्हणून हे सर्व मी आणलेलं आहे. परंतु आता पर्वणी संपली, सोमवती अमावस्या संपलेली आहे. सर्वज्ञ म्हटले साधे हो तुम्ही येथचे निरूपण ऐकले, तेने महंत गोमटे झाले. स्वामी म्हणतात साधे हो, पर्वणी झाली होऊन जाऊ द्या, पर्वणीमध्ये तुमचं स्नान होऊ शकलं नाही, काही चिंता करू नका. कारण सोमवती पर्वाच्या दिवशी म्हणजेच ज्या दिवशी सोमवती अमावस्या आहे त्या दिवशी गंगेला स्नान केलेलं अतिहितकारक, अतिफलदायक आहे असं म्हणतात. त्याने पुण्य विशेष लागत असते असं म्हणतात. आणि म्हणून साधेशाला वाटते थोडीशी अमावस्या उरली होती, ते पण गेली, आता माझी आंघोळ नाही, काही नाही. आणि म्हणून देव म्हणतात की साधे हो, तुम्ही आमचं निरूपण ऐकलं इथे बसून, किती मोठं पुण्य महंत गोमट तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. आता स्नान करा जा, तुम्ही आता जाऊन स्नान करू शकता असं स्वामी म्हणतात. ते पर्वणी गेली जाऊ द्या, त्या पर्वणीपेक्षा आमचं निरूपण तुम्हाला ऐकायला मिळलं, ह्यामध्ये खूप पुण्य आहे. जी जी पर्वणी गेली, साधायचा म्हणते की जी जी सोमवती अमावस्या तर संपली, आता आता करून काय फायदा. सर्वज्ञ म्हटले तीर्थीचे अभिमानी असे नव्हे. स्वामी म्हणतात सोमवती पर्व संपलं म्हणून काय झालं, त्या तीर्थाच्या ठिकाणी अभिमान घेणारी जी देवता आहे ती असे नव्हे, म्हणजे ती नाही का, ती तर देवता तिथेच आहे. जा, स्वामी म्हणतात जा. गेली स्नान केले, सादाईसा गेली स्नान केलं. येता विचारिले, येताना विचार करते सादाईसा. तीर्थदेवता कोणी देखली असती, तीर्थ आणि देवता कोणी पाहिल्यात बरं. आता सकळे ते गोसावीची, आता सर्वस्व जे माझं आहे ते स्वामीच आहेत. म्हणून पूजा श्रीचरणासी केली, देवतेसाठी जे पूजा साहित्य आणलं होतं ते सर्व स्वामींच्या ठिकाणी अर्पण केलेलं आहे साधाईसांनी. विडा दीपवती ठेविली, विडा ठेवला, दीपवती म्हणजे दिवा ठेवला. तिये दिवनी साधा बुद्धी ईश्वरत्वे आली, त्या दिवशीपासून सादाईसांची स्वामींवर ईश्वरत्वे बुद्धी आलेली आहे. प्रतिती वर्तली, चांगली प्रतिती आली. अवघा पूजावसर पाहिला मग गेली, सर्व पूजावसर पाहिला आणि मग सादाईसा गेलेली आहे. उत्तरार्ध लीळा क्रमांक 410. मार्तंडा स्त्री शौच दर्शन. मार्तंड हे शौचाला बसले असताना पुन्हा त्यांना स्त्री शौच दर्शन झालेलं आहे. कसं झालं नेमकं समोर पाहूया. मार्तंड नाग देऊळिया नागडोही स्वच्छ करीत होते. मार्तंड गेले नागदेवळाच्या नागडोहामध्ये स्वच्छ करण्यासाठी. तव सरले, शौचाला बसले तिथे. तव साटोप नग्न स्त्री स्वच्छ करिता देखती, तिथेच त्यांना बाजूला एक स्त्री बसलेली दिसली शौचाला. पुढा पुढा जेवते जेवते बैसती, तेवते तेवते बैसे. मार्कंड जिकडे जिकडे जायचे तिकडे तिकडे ती स्त्री यायची. साटोप म्हणजे काय, अलंकारेसी युक्त, व्यवस्थित आभूषण घातलेली आहेत तिने अंगावर, आणि ती स्त्री तिथे शौचाला बसलेली आहे असं मार्कंडाला दिसलेली आहे. मार्कंड जिकडे जिकडे जातात उठून तिकडे तिकडे ती येत आहे. जेवते जेवते सरती तेवते तेवती ये, जिकडे जिकडे हे मार्कंड सरकायचे तिकडे तिकडे ती यायची. आपणे ते दाखवी, स्वतःला दाखवायची. ऐसे वाढ वेळू स्वच्छ करून दिची. बराच वेळ त्या स्त्रीने त्रास दिला, मार्कंडाला काय स्वच्छ करता आलं नाही. मग तेही ढोरेश्वरा येऊन गोसावी आपडा सांगितले. मार्कंड आले स्वामींपाशी, स्वामींना सांगतात असा असा प्रकार घडला, आता काय करावं. हे ऐसे काय जी, हे असं कसं काय बरं. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात मार्तंडा ते तिये तीर्थीची देवता गा. स्वामी म्हणतात मार्तंड हो, ती त्या ठिकाणची, त्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणची, तो जो डोह होता त्या डोहाच्या ठिकाणची ती देवता होती. ते तुमची खेळू करीत होती, तुमच्यासोबत तिने खेळ केला. ऐसी न किजे किंगा येथचे म्हणून चुकले ती. स्वामी म्हणतात असं जिथे तीर्थ आहे, हे डोह कुठला होता, नागदेवळीचा डोह होता. नागदेऊळ एक मंदिर होतं तिथे आणि त्या मंदिराच्या बाजूला डोह होता. म्हणजेच त्या डोहामध्ये एक देवता राहत होती, कारण की मंदिराच्या आवारातील डोह आहे, मंदिराच्या जवळच डोह आहे ना ते, आणि म्हणून त्या डोहामध्ये एक देवता राहायची. आणि तुम्ही तिथेच गेले नेमकं शौच करायला, आणि तिथे गेल्यामुळे ती देवता तुम्हाला त्रास द्यायला आली. दुसरं जर कोणी असतं तर मरून गेला असता तो व्यक्ती तिथे. स्वामी काय म्हणतात, येथीचे म्हणून चुकले ती, तुम्ही आमचे होतात म्हणून वाचलात. आणखी तरी सळवणी पडते, एखादा दुसरा असता तर तिथेच मरून पडला असता. ते तया ते सळती, त्या एखाद्या व्यक्तीला दुसऱ्या या देवतेने मारूनच टाकलं असतं, तुम्ही आमचे होतात म्हणून वाचलात. उत्तरार्ध लीळा क्रमांक 411। मोकानंद चरित्रानुवादू. मोकानंदाच्या चरित्राचा अनुवाद केलेला आहे देवाने. असं काय चरित्र केलं या मोकानंदाने ते पाहूया समोर. गोसाव्यासी सारंग पंडिती उपहारा लागी विनविले. स्वामींना सारंग पंडितांनी विनंती केली, आमच्या घरचा उपहार स्वीकार करा म्हणून. गोसावी विनवणी स्वीकारली, स्वामींनी विनंती स्वीकार केली. मग मोकानंदा हाती ताट पाठविले. मग मोकानंदाजवळ सारंग पंडितांनी ताट पाठवलेलं आहे. येता ताट कानवडे झाले. मोकानंद हा कोण्या विचारात होता काय माहिती, रस्त्याकडे कदाचित पाहत नसेल आणि म्हणून कुठेतरी पाय खालीवरी पडला. रस्त्यामध्ये येत असताना कुठे खड्डा असेल काही असेल, आणि असं चालत असताना पाय खालीवरी पडला आणि ताट कानवडं झालं, म्हणजे वाकडं झालं हातातलं ताट. हे मोकानंद म्हणजे सारंग पंडितांच्या पहिल्या पत्नीचे भाऊ. तो वडा पडिला, ताटामध्ये जो वडा होता ठेवलेला तो खाली पडला. तो मोडला, वडा मोडला. मागोता पुसवणी सांधिला, वडा खाली पडला आणि मोडून गेला. मग त्याचा जो धुरडा लागलेला होता त्या वड्याला, माती वगैरे लागली असेल, ती माती सर्व काढली. तो जो वडा आहे तो परत एका जागी जमवला, असा म्हणजे चिटकवला, जसा होता तसा असा चिटकवला आणि ठेवून दिला अधर ताटामध्ये. मग ताट बाईसा हाती दिधले. मग बाईसांच्या हातामध्ये ताट आणून दिलेलं आहे मोकानंदाने. बाईसी पाहिले तव वडा मोडला देखिला. बाईसांनी पाहिलं तर वडा मोडलेला आहे ताटातला. कायपा बाबा कारणे तो मोडला वडान पाठवीती. बाईसा म्हणतात की उमाईसा तर अशी करणार नाही की मोडका तोडका वडा स्वामींसाठी पाठवेल. मग गोसावी या ते पुसले. मग बाईसा स्वामींना विचारतात, हा बाबा वडा का मोडला? बाईसा म्हणतात, बाबा हा वडा कसं काय मोडलेला आहे बरं? सर्वज्ञ म्हणितले. स्वामी म्हणतात, बाई हे मोकानंद चरित्र. स्वामी म्हणतात, बाई हे मोकानंदाचं चरित्र आहे. बाबा मोकानंद चरित्र म्हणजे काय? बाईसा म्हणतात, बाबा हे मोकानंद चरित्र म्हणजे काय आहे बरं, नेमकं काय प्रकार आहे, आम्हाला तर काय समजला नाही. सर्वज्ञ म्हणितले. स्वामी म्हणतात, यासी आणिता वडा पडिला तो मोडला. स्वामी म्हणतात, मोकानंद ताट घेऊन येत होते, रस्त्यामध्ये ताट कानवड झालं, वडा खाली पडला आणि तो वडा मोडलेला आहे. तो येही सांधिला. आणि मग मोकानंदाने ते झाडून झटकून तो वडा जशाला तसा चिटकवला आणि अधर ठेवलेला आहे ताटामध्ये. मग गोसावी आरोगण झाली, गुळा झाला विडा झाला. मग स्वामींना आरोगणा झालेली आहे, गुळा झाला विडा झाला. आणि अशा प्रकारे मोकानंदाचं चरित्र नेमकं कसं होतं ते चरित्र स्वामींनी इथे बाईसांना सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे हे स्वामींचे पाचही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी ललिताईसाला एवढं का पळवलं, एवढी दमछाक का करून टाकलेली आहे आणि असा खेळ खेळला कशामुळे स्वामींनी या ललिताईसाबरोबर, हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. मागच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, मुनी म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर आहे, मुनी म्हणजे जो मननशील आहे, जो मनन करतो सतत, जो चिंतन करतो, चांगल्या गोष्टीचं जो चिंतन करतो, ब्रह्मविद्याशास्त्राचं चिंतन करतो, स्वामींच्या लीळेंचं चिंतन करतो, मनन करतो, तर अशाला आपण मुनी म्हणू शकतो, कारण तो मननशील आहे, मनन करतच असतो सातत्याने. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की हा जो मुनी आहे या मनाला वायपट विषयाकडे जाऊ देत नाही, ईश्वराच्या विषयामध्येच हा ठेवतो मनाला आणि ईश्वराच्या लीळेचंच चिंतन मनन करत असतो. आणि म्हणून इथे मुनी म्हणलेला आहे त्या व्यक्तीला जो ईश्वराच्या लीळेचं मनन करतो, जो मननशील आहे तो मुनी आहे. परंतु मननशील कशाविषयी आहे, तर ईश्वरांच्या लीळेविषयी मननशील आहे आणि म्हणून त्याला मुनी म्हणावं. नाहीतर तुम्ही मग प्रपंचाचं मनन करतच असता, करता की नाही? जर आपण सरळ सरळ ढोबळ अर्थ घेतला, जो मननशील आहे तो मुनी आहे असा जर अर्थ घेतला तर तुम्ही पण मनन करता. जे वासनिक मंडळी आहेत ते पण मनन करतातच ना, संसाराचं मनन करतात की आता आज असं केलं, उद्या असं करावं लागेल, मग वर्षानंतर आपल्याला असं असं काम करायचं आहे, तर त्याच्यासाठी नियोजन आतापासून लावावं लागणार आहे आपल्याला. किंवा आपल्या शेतामध्ये एवढं एवढं उत्पन्न आलं यावर्षी, पुढच्या वर्षी जास्त उत्पन्न आलं पाहिजे, त्यासाठी काय करावं लागेल, कोणतं बी बियाणं आणावं लागेल, त्याचं मनन करता, याला विचारा त्याला विचारा. शेताविषयी मनन करता तुम्ही, स्वतःच्या नोकरीविषयी मनन करता, स्वतःच्या बिझनेसविषयी मनन करता, मग तुम्ही पण मननशील आहात. मग तुम्हाला मुनी म्हणावं का? नाही. जो ईश्वराचं मनन करतो, ईश्वराच्या लीळेचं मनन करतो आणि ब्रह्मविद्याशास्त्राचं पण मनन करतो, असा जो मननशील आहे, ईश्वरांच्या लीळेचं आणि ब्रह्मविद्याशास्त्राचं जो मनन करणारा मननशील आहे तो मुनी आहे. संसाराचं मनन करणारा तो मननशील असूनही तो मुनी नाही, हे लक्षात असू द्या. दुसरा अर्थ सांगतो आज तुम्हाला, मुनीला मुनी का म्हणावं? जो मौनशील आहे, ज्यानं मौन धारण केलेलं आहे त्या व्यक्तीला पण मुनी असं म्हणावं, असाही अर्थ आपल्या शास्त्रामध्ये आलेला आहे. तर स्वामींनी जो अर्थ सांगितलेला आहे मननशील तो मुनी, हा अर्थ आपल्या बऱ्याच वासनिक मंडळींनी इथे सांगितलेला आहे, उत्तर बरोबर दिलेलं आहे.
तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये सप्तमात्री कृतवेदिका देवपूजिका वनिता प्रतारणे तिकवनायका उपहारी आऊ स्वइच्छा भोजन आचर्यतयाचा धर्म माहितिया हरी उपहारी भटा बाईसा भेटी असे जवळजवळ 4-5 चरित्र आपण उद्याच्याही ज्ञानसत्रामध्ये पाहणारच आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण.
दंडवत हो.